या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. प्रवाहा विरोधातील पत्रकारिता हीच खरी पत्रकारिता. हल्ली शोध पत्रकारिता लोप पावत चालली आहे. बातमीच्या मुळाशी जाऊन बातमीमागची बातमी ज्याला लिहिता येते तोच खरा पत्रकार असतो. प्रेस नोट वा पत्रकार परिषदेतील होस्टने दिलेली माहिती जशीच्या तशी फॉरवर्ड करणे याला आज पत्रकारिता मानली जाते. याला आपण पोस्टमनगिरी पण म्हणू शकतो. बहुतांश पत्रकार या पोस्टमनगिरीला पत्रकारिता मानू लागले आहेत. पूर्वी राजकीय नेते पत्रकार परिषद घ्यायचे, धाडस क्वचित करीत असत, पण कारण त्यावेळचे पत्रकार क्रॉस क्वेश्चन, प्रतिप्रश्नांचा भडीमार करून त्यांना भंडावून सोडत असत. आयोजक बोले व पत्रकार डोले अशी परिस्थिती नसे. आता पत्रकार परिषद संपताच सुग्रास भोजन व नंतर आयोजकांनी पत्रकाराच्या ठरवलेल्या ग्रेडनुसार भरलेली पाकिटं यावर ताव मारायचा असल्याने प्रतिप्रश्न विचारणे समयोचित मानले जात नाही. याला काही अपवाद असतीलही, परंतु अतिदुर्मिळ. प्रवाहाविरोधात जाऊन पत्रकारिता करायला जिगर लागते, कारण यात तुम्हाला शासकीय पुरस्कार, मानसन्मान, पत्रकार भूषण, आदर्श पत्रकार असल्या पुरस्कारांवर पाणी सोडावे लागते. पाकिटपासून वंचित राहावे लागते. अजातशत्रू म्हणून मिरवता येत नाही. एखादा राजकीय पक्षाचा प्रवक्ता म्हणून मिरवून गाडी, ड्रायव्हर व मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका, फ्लॅट तुम्हाला मिळवता येत नाही. प्रवाहाविरोधात जाऊन पत्रकारिता म्हणजे सत्याची साथ देणे, डोळे बंद करून नव्हे तर डोळे सताड उघडे ठेवून पत्रकारिता करणे. त्यासाठी सत्ताधारी व राजकारण्यांचा विरोध पत्करावा लागतो. कधी कधी तर प्राणघातक हल्ले, अब्रू नुकसानीची नोटीस यांनाही समोर जावे लागते. की घेतले न व्रत आम्ही अंधतेने या सावकारांच्या वृत्तीने पत्रकारिता करावी. माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या पत्रकारितेच्या जीवनात मी या सर्व प्रसंगांना सामोरा गेलो आहे. माझ्या विरोधात स्वपक्षीयांनी तसेच गीता कॉलनीतील रहिवाशांनी काढलेले मुर्दाबादचे मोर्चे, माझे जाळलेले साप्ताहिक, जमील खानच्या सशस्त्र गुंडांनी केलेले प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न, आबरू नुकसानीच्या अनेक नोटिसी, माझ्या कार्यक्रमांवरील बहिष्कार, आंदोलनाच्या बातम्या दडपणाच्या मोबदल्यात मिळणारा मोबदला घेणारे पत्रकार यांच्या नाराजीला सामोरे जावे लागले. पुरस्कार तर कोसो दूर पळतात. माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या पत्रकारितेत मला पत्रकारितेबाबत एकही पुरस्कार लाभलेला नाही. हाच माझा मोठा सन्मान आहे, कारण मी पत्रकारिता असो की साहित्य क्षेत्रात कधीही कंपुगिरी केली नाही. प्रवाहाविरोधात जाऊन मी लिहिलेल्या अलीकडच्या बातम्या. पहिली, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्यावर केलेल्या गेलेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात मी प्रवाहाविरोधात जाऊन लिहिलेली बातमी. या आरोपांचा धुरळा हवेत विरला, परंतु बदनामीचा कलंक मात्र लेंगरेकरांवर लागला तो कायमचा. ज्यांनी एकतर्फी बातम्या दिल्या ते तोंडघशी पडले. महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी युवराज भदाणे यांचे कोणीही काही बिघडू शकत नाहीत असेच म्हणून भदाण्याची तळी उचलून धरणारे पत्रकार हे भदाण्याचे डॉक्टरेट बोगस असल्याचे सिद्ध केल्यावर व बडतर्फी होताच कसे तोंडघशी पडले हे सर्वश्रुत आहे. तिसरा प्रसंग कालचाच आहे. शैलेश पाटील यांच्यावर एका बिल्डर कम नेत्याने एक कोटीच्या खंडणीचा आरोप केला. याची यावत सर्व पत्रकारांनी कोणतीही शहानिशा न करता गेमनानी यांनी केलेल्या आरोपपत्रांची बातमी केली.
पोलिसांनीही न भूतो न भविष्यती अशी तत्परता दाखवत गुन्हा दाखल केला. मी मात्र प्रवाहाविरोधात जाऊन बातमी केली. काही पत्रकार व गेमनानीही गा नाराज झाले असेल, परंतु मी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला. स्वप्नील पाटील यांनी सनद प्रकरणी आपणच केलेली तक्रार मागे घेऊन एक कोटी वसूल केले व गप्प बसला, हाही आरोपी होता. मी खोलात जाऊन चौकशी केली असता तक्रार मागे घेण्याचा अर्जच बनावट असल्याचे निष्पन्न झाले. परंतु मॅगी पत्रकार अशी तसदी घेत नाहीत. स्वप्नील पाटील दोषी असल्याचे सिद्ध होण्याआधीच त्याला आरोपी संबोधणे हा एक प्रकारचा अन्यायच आहे. तो दोषी असल्याचे सिद्ध झाल्यास त्याच्या विरोधात प्रथम बातमी देणारा मीच असेन. त्यामुळे संबंधिताची बदनामी करण्यात आपण अप्रत्यक्ष सहभागी होतो याचे भान पत्रकारांना राहत नाही. म्हणून पत्रकारांनी बातमीच्या खोलात जाऊन बातमी देणे अपेक्षित असते. त्यासाठी प्रवाहाविरोधात जाऊन पत्रकारिता केली पाहिजे. कोणाला तोषविण्यासाठी पत्रकारिता करू नये. दिलीप मालवणकर, ज्येष्ठ पत्रकार, उल्हासनगर, जिल्हा ठाणे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.